हे स्वप्न पूर्ण होतंय त्यांच्याच प्रेरणेतून. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रदीप भाडगेसह अलका धुपकर, I B N Lokmat, Mumbai.
आणि ज्यांच्या प्रेरणादायी कहाण्या आता आपण बघितल्या ते दोन्ही पाहुणे आज आपल्या बरोबर आहेत. आपल्या बरोबर आहेत लोकधारा संस्थेच्या पल्लवी रेणके आणि शास्त्रज्ञ संशोधक डॉक्टर राहुल गजभिये. आपण सुरुवात करूया पल्लवी रेणकेपासून. पल्लवी, तू भटक्या विमुक्तांसाठी काम करतेस आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रातून प्रेरणा घेऊनच हे तुझं काम आहे. नेमकं तुला या क्षेत्रामध्ये जावंसं कसं वाटलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काय प्रेरणा तुला मिळाली?
नमस्कार.
हम्म?
खरं तर मी जन्मलेच अशा कुटुंबामध्ये की जिथे बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेने काम चालतं. त्याचप्रमाणे माझी एक कम्युनिटी अशी आहे की जी भटक्या विमुक्तांमध्ये येते, गोंधळी. मला असं वाटतं की मी ज्या कम्युनिटीमध्ये जन्मले त्या कम्युनिटीचे असंख्य प्रॉब्लेम्स आहेत आणि त्याचबरोबर भटक्या विमुक्तांमध्ये ज्या विविध जाती जमाती येतात त्यांच्या त्यांचे जे आज ग्लोबलायझेशनमुळे व्यवसाय, परंपरागत व्यवसाय बुडाले आहेत, त्यांना एक सामाजिक प्रतिष्ठा आणि आर्थिक प्रतिष्ठा निर्माण व्हावी. जेव्हा मी त्यांच्या पालापालात गेले तेव्हा मला जाणीव झाली की यांच्यासाठी काम करणं खूप महत्वाचं आहे. आणि त्यावेळेस डॉ मला जे आठवले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी अगदी एक भारतामधलं एक राज्य, एक गाव, एक दलित वस्ती अशी सोडली नाही की जिथे जाऊन त्यांनी जागृतीचं काम केलं. त्यामुळे ही प्रेरणा मला त्यांच्यातली खूप भावली की ज्यावेळेस त्यांनी लिखाण केलं, साहित्य केलं, त्याच वेळेस त्यांनी लोकसंपर्क ठेवला. ज्या लोकांसाठी काम करायचं आहे त्या लोकांना संघटित करण्याचा प्रयत्न केला. आणि हे संघटनाचं जे कार्य आहे, त्यांनी जे मूलमंत्र दिला, शिका, संघटित व्हा आणि मग संघर्ष करा, हा जो मूलमंत्र दिला तो मला याच्यासाठी प्रेरणादायी वाटतो की आपण जेव्हा शिकून सवरून या समाजातनं बाहेर पडतो आहोत तेव्हा आपलं प्रथम कर्तव्य आहे की आपण त्याच समाजाला शिकवलं पाहिजे.
हम्म? बरोबर बरोबर आहे. आपण शिका शिकायला पाहिजे, संघटित व्हायला पाहिजे, संघर्ष करायला पाहिजे.
ते या करण्याची
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हाच मूलमंत्र पल्लवी तू पुढे नेतेस. आपण डॉक्टर राहुल गजभिये यांच्याशी सुद्धा बोलूया. राहुल, जे बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा घेऊन जे काम करतात त्यांचं काम जे असतं ते सामाजिक क्षेत्रातलं असतं, पण तुम्ही तर संशोधनाच्या क्षेत्रामध्ये काम करता आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कोणत्या विचारातून नक्की तुम्हाला ही प्रेरणा मिळाली?
लहान आमचं कुटुंब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं एक केंद्रच होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्मांतराच्या चळवळीनंतर आमचे कुटुंब आणि आमचा समाज आणि मी जिथे राहतो त्या सगळ्या विभागामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचा प्रचंड एक मोठा शिक्का होता.
हम्म?
बाबासाहेबांच्या संबंधी वाचन करताना बाबासाहेबांचे अनेक ग्रंथ मी बघितले. Annihilation of Caste, Who Were Shudras, Buddha and his Dhamma आणि हे सगळे वाचन करत असताना मला वैद्यकीय शिक वैद्यकीय शिक्षणासाठी मी अमरावतीला आलो.
हम्म.
अमरावतीला आल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की बाबासाहेब आंबेडकरांची जी संशोधक वृत्ती आहे ती फार मोठी होती. जसं एक उदाहरण द्यायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्हाईसरायच्या मंत्रिमंडळात असताना एकोणीसशे बेचाळीस ते शेहेचाळीस या काळात त्यांनी दामोदर व्हॅली हा प्रकल्पचे पूर्णपणे नियोजन केलं होतं.
बरोबर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काही सिव्हिल इंजिनियर नव्हते, पण ते एक सोशल इंजिनियर होते आणि त्यांची ही जी संशोधनात्मक वृत्ती होती ती मला जास्त ॲम्बिशियस वाटली, प्रेरणादायी वाटली.
हम्म. हम्म.
यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे अडतीसमध्ये दहा नोव्हेंबर एकोणीसशे अडतीसमध्ये त्यांचे सहकारी पी जे रोहम यांच्या मदतीने मुंबई प्रांतामध्ये कुटुंब नियोजनासाठी एक बिल मांडलं होतं, बर्थ कंट्रोल बिल.
हम्म.
तर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे अडतीस साली हा विचार करतात की भारताची लोकसंख्या नियंत्रित करण्यासाठी आपल्याला कुटुंब नियोजनाचा कायदा केला पाहिजे.
बरोबर.
हे बाबासाहेब मला जास्त प्रेरित करतात.
बरोबर बरोबर आहे राहुल. दलित चळवळीतलं बाबासाहेबांचं योगदान तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पण बाबासाहेबांच्या काही गुणांचा जे दर्शन तुम्ही घडवलेलं आहे त्याच्यातून बऱ्याच लोकांना प्रेरणा मिळते. आपण याबद्दल चर्चा करणारच आहोत. आता आपण एक ब्रेक घेणार आहोत या खास कार्यक्रमात, पण ब्रेकवर जाता जाता ऐकूया बाबासाहेब आंबेडकरांचाच एक विचार.
मागील पिढीच्या हातून जी गोष्ट घडली नाही ती गोष्ट घडवून आणणं हे या पिढीचं कर्तव्य कर्म आहे. त्यास जर या पिढीतील लोक जागणार नाहीत तर ते कुलवंत नसून कुलांगार आहेत असंच म्हणावं लागेल.
या खास कार्यक्रमामध्ये आपण चर्चा करतोय तरुण पिढीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासून काय प्रेरणा घेतली आहे याबद्दल, आणि भेटतोय आपण अशाच काही धडाडीच्या कार्यकर्त्यांना. लहानपणापासूनच प्रत्येक जण काही ना काही बनण्याचं स्वप्न पाहत असतो, पण जेव्हा ते प्रत्यक्षात येतं तेव्हा मात्र निराळीच स्वप्न खुणावतात. असंच काहीसं घडलं पुण्याच्या प्रियदर्शी आणि मंगेश यांच्या बाबतीत. I A S अधिकारी दर्जाची नोकरी सोडून आज ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना लोकांपर्यंत पोहोचवत माणुसकी शोधतायत.
मंगेश आणि प्रियदर्शी दोघांनीही लहानपणापासून स्वप्न पाहिलं ते इंजिनियर होण्याचं, ते पूर्णही केलं. प्रियदर्शी एका खासगी कंपनीत रुजू झाले तर मंगेश यांना I A S म्हणून प्रशासकीय सेवेत नोकरी मिळाली. पण त्यांना दुसरं काहीतरी खुणावत होतं.
इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगची पदवी मिळाल्यानंतर मी पाच वर्ष वाणिज्य मंत्रालय दिल्ली इथे कार्यरत होतो आणि तिथे आपण असं म्हणू शकतो की एक प्रशासकीय सेवा सेवेमध्ये रुजू असलेला म्हणजे अधिकारी होतो, पण त्या कार्यामध्ये मला एवढी रुची वाटली नाही.
हे खुणावणारं स्वप्न होतं जाती तोडो समाज जोडोचं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या दोघांनी कामाला सुरुवात केली आणि माणुसकी ही संस्था स्थापन केली.
हा माणुसकी स्थापन करण्यासाठीचा लढा आहे आणि त्या दृष्टिकोनातून ज्या समाज घटकांना या सगळ्या बाबी डावलल्या जातात त्यांना त्या दृष्टिकोनातून तयार करण्याच्या दृष्टिकोनातून, त्यांना प्रशिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून, त्यांना त्या लढ्यासाठी उभा करण्याच्या दृष्टिकोनातून एक चळवळ आहे.
आज माणुसकी या संस्थेत आठ जणांची टीम काम करते. अत्याचार आणि भेदभाव विरोधात सक्षम होण्यासाठी प्रशिक्षणाचं काम करते. आपत्तीनंतर पुनर्वसन करताना होणारा जाती जातीतला भेदभाव कमी करण्यासाठी माणुसकीने अनेक प्रयत्न केले. त्यांचं स्वप्न आहे ते जातीभेद नष्ट करत सगळ्यांना माणुसकी या एकाच धर्माखाली एकत्र आणण्याचं. व्हिडिओ जर्नालिस्ट सचिन हंचाटेसह प्राची कुलकर्णी, I B N Lokmat, Pune.
Doctor बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासून घेतलेल्या प्रेरणेबद्दल आपण बोलतोय आणि आपल्याबरोबर पल्लवी रेणके आहेत, तसंच डॉक्टर राहुल गजभिये हे सुद्धा आहेत. पल्लवी, तुमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वेगळ्या प्रकारची प्रेरणा दिलेली आहे, पण तरुण पिढीला जर आपलं आयुष्य घडवायचं असेल तर त्यांनी बाबासाहेबांचे कोणते गुण घ्यायला हवेत असं तुला वाटतं?
तरुण पिढीला खरं खूप मोठं एक स्वतः अपने आपमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक विश्वविद्यालय आहे. तर मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आतापर्यंत जे काही कार्य केलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत एक खूप मोठा समज पसरवला जातो की ते एका विशिष्ट जातीचे किंवा विशिष्ट वर्गाचे प्रतिनिधित्व केलं करतात, असा एक मोठा समज आहे. पण मला असं वाटतं की त्यांचं जे आपण कार्य बघितलं की स्वातंत्र्यपूर्व काळापासून त्यांनी, जसं राहुलजींनी सांगितलं की त्यांनी कुटुंब नियोजनासाठी बिल मांडलं, त्याचप्रमाणे शेती सुधारण्यासाठी सुद्धा त्यांनी खूप मोठे चांगले विचार मांडले होते आणि ते जर तेव्हाच अंमलात आणले असते तर आजचं जे दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे, ओला दुष्काळ, सुका दुष्काळ, त्याच्यावर आज ठोसपणे काही धोरणं घेता आली असती. त्याचप्रमाणे जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंत्री झाले त्यावेळेस त्यांनी एका विशिष्ट समाजापुरत्या महिलांसाठी नाही तर विमन एट लार्ज सगळ्या समाजातल्या महिलांसाठी हिंदू कोड बिल हे एक सादर केलं होतं. त्याच्यामध्ये सर्व महिलांना मानसिक गुलामगिरीतून, शारीरिक आणि आर्थिक गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठीच्या तरतुदी केल्या होत्या. तर मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे व्यापक धोरण आहे ते व्यापक धोरण आपण स्वीकारलं पाहिजे आणि आपण जेव्हा ग्राउंड लेवलवर काम करतो तेव्हा जाती धर्माच्या पलीकडे जाऊन बाबासाहेब आंबेडकरांनी जी अपेक्षित सामाजिक म्हणजे मानवतावादी एक जो समाज रचना अपेक्षित होती सामाजिक न्यायावर आधारित, त्याच्यावर आपण जास्ती भर दिला पाहिजे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे मला अजूनही आठवतंय की माझ्या वाचनात आलं होतं की एकोणीसशे पन्नास एकावन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा कायदेमंत्री होते त्यावेळेस त्यांनी फक्त दलित वर्गासाठी किंवा अनुसूचित जातींसाठी जमातींसाठी धोरणं आखली किंवा प्रोव्हिजन्स केली असं नाही. तर त्यावेळेस त्यांनी एक मोठी मागणी केली होती की ओबीसीसाठी, ओबीसीमध्ये म्हणजे इतर मागासवर्गीय क्लासमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वंचित घटक आहेत, तर त्यांना सुद्धा घटनात्मक हक्क मिळाले पाहिजेत आणि त्यांच्यासाठी एक वेगळं कमिशन नेमलं गेलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आणि त्या बाबतीत त्यांनी संसदेमध्ये आवाज उठवला होता.
हम्म.
तर आणि एक त्याच्यामध्ये मला असं सांगावंसं वाटतं की त्यांनी जो राजीनामा दिला कायदे मंत्रिपदाचा, तो फक्त हिंदू कोड बिल आणि ओबीसी कमिशन या दोन कारणांसाठी दिला, कारण का सरकारने या त्यांच्या दोन महत्वाच्या धोरणांकडे दुर्लक्ष केलं.
बरोबर आहे.
मला असं वाटतं की हे जे व्यापक धोरण डॉक्टर बाबासाहेबांनी
बरोबर आहे पल्लवी, व्यापक धोरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण राहुल गजभियेकडे सुद्धा जाऊया. डॉक्टर राहुल, जसं तुम्ही सांगितलं की बाबासाहेबांची संशोधक वृत्ती ही तुम्हाला भावली, अभ्यासाचा त्यांचा त्यांचा जो एक वसा होता, वाचनाचा वसा होता, या सुद्धा तरुण पिढीसाठी अतिशय मार्गदर्शक गोष्टी आहेत. आणखी तुम्हाला काय वाटतं की तरुण पिढीनं बाबासाहेब आंबेडकरांना कशा प्रकारे समजून घेतलं पाहिजे?
तरुण पिढीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वैचारिक वारसा घ्यायला हवा.
हम्म?
तरुण पिढीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शैक्षणिक वारसा घ्यायला हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधनं डी एस सी झालेले भारतातले पहिले गृहस्थ आहेत.
खरंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एम ए आणि पी एच डी ह्या त्यांच्या दोन डिग्र्या कोलंबिया विद्यापीठातनं घेतल्या, जे की जगातलं तिसऱ्या नंबरचं विद्यापीठ म्हणजे जगातल्या प्रमुख विद्यापीठांपैकी एक होतं.
हम्म.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उच्च शिक्षित होते, त्यांचं ध्येय मोठं होतं, ते ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी त्यांनी त्यांचा ठसा उमटवला, अत्यंत महत्त्वाकांक्षी होते. म्हणजे ज्या ज्या क्षेत्रात गेले त्या त्या क्षेत्रात त्यांनी एक्सेलन्स केलं.
बरोबर.
तर तरुण पिढीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या समाज बदलाच्या जाणीवा व वाट्या घ्याव्यात. तरुण पिढीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडनं त्यांच्या व्यापक सामाजिक एकतेचा व पल्लवी ताईंनी सांगितल्याप्रमाणे समतेचा वारसा घ्यायला हवा. आणि एकंदरीत सांगायचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक नेशन बिल्डर होते.
हम्म.
ते काही एका विशिष्ट समाजाचे नेते नव्हते किंवा त्यांनी एका विशिष्ट समाजातील काम समाजाकरता काम केलं असं नव्हतं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व समाजातील महिलांकरता, ज्यांची संख्या पन्नास टक्के आहे, अनुसूचित जाती, जमाती, भटके विमुक्त आणि ओबीसी हे सगळे मिळून जवळपास आपण नव्वद ते पंच्याण्णव टक्के म्हणूया, या सर्व समाजातील लोकांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कार्य केलं आणि ते एक प्रकारचे राष्ट्रनिर्माते होते.
बरोबर आहे, बरोबर आहे डॉक्टर राहुल. जसं सामाजिक लढ्याचा एक वारसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, समतेचा संदेश आहे, जसं संशोधन वृत्ती आहे, अभ्यासू वृत्ती आहे आणि त्याचबरोबर आपण जे काही करू त्याच्यामध्ये उत्तमतेचा ध्यास घ्यायला डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे. या खास कार्यक्रमामध्ये आता आपण एक ब्रेक घेऊया, पण पुन्हा एकदा येऊया आणि ही चर्चा करूया.
आपल्याला कराव्या लागणाऱ्या पैशांचा विनियोग अनाठाई करण्यापेक्षा स्वतःच्या कुटुंबाच्या पोषणाकडे, समाजाकडे आणि विशेषतः गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे करणं खरं हिताचं ठरेल. तसंच अनिती आणि दुर्व्यसनाचा फैलाव न होण्याकडे सगळ्यांनी विशेष लक्ष पुरवावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरित्रातून प्रेरणा घेऊन काम करणाऱ्या धडाडीच्या कार्यकर्त्यांशी आपण बोलतोय. आपल्याबरोबर लोकधारा संस्थेच्या पल्लवी रेणके आहेत आणि शास्त्रज्ञ डॉक्टर राहुल गजभिये सुद्धा आहेत. पल्लवी रेणके, पहिला प्रश्न तुम्हाला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तरुण पिढीपर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचलेत असं तुम्हाला वाटतं का?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जे काही आज महाराष्ट्र सरकारने जी काही खंड प्रकाशित केलेली आहे त्याच्यातून प्रकाशित झालेली आहेत, पण लोकांपर्यंत खऱ्या अर्थाने पोहोचलेली नाहीत. आणि मला असं वाटतं की संस्कारक्षम वय असणाऱ्या शाळेमध्ये या विषयांचा, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा मुलांना समजेल अशा सोप्या आणि सुलभ भाषेमध्ये सिलेबसमध्ये वापर करून घेतला पाहिजे, जेणेकरून एक पुढची तरुण नवी पिढी सजग नागरिक निर्माण होतील.
हम्म बरोबर, सजग नागरिक निर्माण होतील यासाठी खरोखरच बाबासाहेबांची चळवळ होती. डॉक्टर राहुल गजभिये, एक तर बाबासाहेबांचे विचार वाचून किंवा त्याच्याबद्दलचं सगळं निरीक्षण करून एक कळू शकतं, पण तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी हे सगळे विचार कृतीतून उतरवलेले आहेत. तुम्हालाही असं वाटतं का की तरुण पिढीनं खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घेतलंय?
मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणखी समजून घ्यायची गरज आहे.
हम्म
जसं अमेरिकेमध्ये आफ्रिकन अमेरिकन्स आणि व्हाईट अमेरिकन्स या लोकांनी मिळून तिथे एक नवीन अमेरिकन देश घडवला, त्या प्रकार त्या प्रकारे आपल्या देशामध्ये जे शोषण करते आहेत आणि ज्यांचं शोषण झाले आहे अशा समाजातल्या सर्व घटकातल्या लोकांनी एकत्र येऊन स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व या राज्यघटनेच्या मूलभूत तत्वावर आधारित देशनिर्मितीसाठी सर्वांनी प्रयत्न करावेत आणि तरुण पिढीने यात मुख्यत्वे पुढाकार घ्यावा असं मला वाटतं.
हम्म बरोबर आहे. तरुण पिढीमध्ये संवाद घडवून आणला आणि तरुण पिढी एकमेकांच्या बरोबर उभी राहिली जाती धर्माच्या पलीकडे जाऊन, तरच खऱ्या अर्थाने नेशन बिल्डिंगचं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं ते साकार होऊ शकेल. धन्यवाद डॉक्टर राहुल गजभिये आणि पल्लवी रेणके आमच्याशी या सगळ्याबद्दल संवाद साधल्याबद्दल. आयबीएन लोकमत स्पेशलमध्ये आता आपण इथेच थांबूया, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही जी प्रेरणा आहे ती आत्ताच्याच पिढीला नाही तर कित्येक पिढ्यांना अशीच स्फूर्तिदायी ठरणार आहे असं म्हणून इथेच थांबूया. अचूक बातमी, ठाम मत, पहा फक्त आयबीएन लोकमत.